राज्यभरात शिवसेना शिंदे आणि ठाकरे गटात संघर्ष पाहायला मिळतोय. कल्याणमध्ये मात्र ठाकरे गटाचे उपनेते विजय साळवी, शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भोईर यांच्यासह कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन डीसीपी अतुल झेंडे यांची भेट घेतली. निमित्त होते ते बकरीद निमित्त किल्ले दुर्गाडीवर घंटानाद आंदोलनाचे. बैठक संपल्यानंतर या दोघांनी देखील आमचे पक्ष जरी वेगळे असेल तर आम्ही हिंदू आहोत आणि हिंदू म्हणूनच राजकीय पक्ष बाजूला सारून आम्ही एकत्रित डीसीपी अतुल झेंडे यांची भेट घेतल्याचे सांगितले. यावेळी त्यांनी किल्ले दुर्गाडी येथे नमाज सुरू असताना दुर्गाडी देवीचं मंदिर देखील खुले असून द्या अशी मागणी डीसीपी झेंडे यांच्याकडे केली. कल्याण येथील दुर्गाडी किल्ल्यावर हिंदू व मुस्लिम या दोन्ही समाजाची धार्मिक स्थळे असून दोघांनीही आपले हक्क सांगितले आहेत. बकरी ईद निमित्त दोन धर्मामध्ये कोणतेही वाद होऊ नये यासाठी कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सकाळी मुस्लिम बांधव नमाज पठण करत असताना पोलिसांकडून हिंदू बांधवांना सकाळी दुर्गाडी किल्ल्यावर आरती व घंटानाद करण्याकरिता प्रवेशबंदी केली जाते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार ही बंदी झुगारण्यासाठी धर्मवीर आनंद दिघे यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे शहाऐंशी सालापासून शिवसेनेने घंटानाद आंदोलन सुरू केले. तेव्हापासून दरवर्षी बकरी ईद निमित्त कल्याणमध्ये शिवसैनिक घंटानाद आंदोलन करतात. शिवसेनेत फूट पडल्यानंतर शिवसेना शिंदे गट व शिवसेना ठाकरे गट दोघांनी वेगवेगळे आंदोलन करतात. याच आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर कल्याण परिमंडलचे डीसीपी अतुल झेंडे यांनी शिवसेना शिंदे गट ठाकरे गटसह हिंदू संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली. या बैठकीला शिवसेना शिंदे गटाचे आमदार विश्वनाथ भोईर, ठाकरे गटाचे उपनेते विजय साळवी यांच्यासह दोन्ही गटाचे पदाधिकारी उपस्थित होते.
जवळजवळ पस्तीस वर्षापासून किल्ले दुर्गाडे इथे बकरीदच्या दिवशी घंटानाद आंदोलन माननीय आनंद दिघे साहेब यांनी ते सुरू केलं होतं. त्याचं कारण असं होतं की ज्यावेळेस मुस्लिम बांधव नमाज पडतात त्यावेळेस प्रशासनाकडनं ते पहिल्यांदा बंद करण्यात आलं मंदिर आणि हिंदू भक्तांना तिथे मज्जाव करण्यात आला. तेव्हा माननीय आनंद दिघे साहेबांनी हे आंदोलन चालू केलं. त्याला आज पस्तीस ते छत्तीस वर्ष झालेले आणि ते त्याच त्वेषाने आजपर्यंत चालू आहे. आता पण येणारी जी बकरी आहे जे सात तारखेला, त्यावेळेससुद्धा हे आंदोलन होणार. परंतु तत्पूर्वी जर दोन्ही समाजामध्ये समेट घडत असेल आणि दोन्ही समाजाच्या भावना दुखवणार नसेल, त्यांचं पण नमाज चालू दे, हिंदूंना पण मंदिरात दर्शन घेता यावं अशा पद्धतीचं वातावरण असावं, त्यासाठी माननीय डी सी पींनी आज इथे बैठक बोलावलेली होती. आम्ही आमचं म्हणणं मांडलेलं आहे. आम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करणार नाही. हे बघा, हिंदू सहिष्णु आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये सहकार्य करणार आहे. आम्हीसुद्धा जरी पॉलिटिकल असलो तरी हिंदू म्हणून आज आम्ही सर्व एकत्र आलो होतो. आमची मागणी फक्त एवढीच आहे की त्यांना नमाज पडू दे शांततेने, आमच्या मंदिरात जे दर्शन आहे ते सुद्धा सुरू राहू दे. कारण जर मागे तीन चार वर्ष असं परिस्थिती होती की नमाज म्हणजे बकरी ईद आणि नवरात्र हे एकाच वेळेस आले होते, त्यावेळेस हा प्रयोग झालेला आहे ना. तेव्हा त्यांचा नमाज चालू होता, इकडे हिंदूंचं मंदिर उघडं होतं. ठीक आहे, त्यांना डिस्टर्ब नको, त्यांची शांतता भंगवायला नको म्हणून आपण घंटा वाजवत नव्हतो किंवा घोषणा देत नव्हतो, तर ते सहकार्य करतील ना. ते केलेलं आहे म्हणजे ते पण आता पण करतील ते, परंतु ते प्रशासन त्या गोष्टी मानायला तयार नाहीत. आम्ही त्यांना आता ठणकावून सांगितलेलं की अशा पद्धतीने मंदिर खुलं राहिलं पाहिजे, बाकीचं ब- बंदोबस्त आणि हे करणं तुमचं काम आहे, आम्ही आमच्या पद्धतीने क काम करू, तुम्ही तुमच्या पद्धतीने हे करा. ते आता त्यांनी दोन दिवस मागितलेले आहेत, दोन दिवसात ते काय निर्णय देतात बघूया.
आता तुम्ही ऐकणार आहात काय भूमिका असणार आहे?
नाही, आंदोलन तर बॅनरच्या खाली होतं ना, शिवसेना चं हे होतं, उद्धव ठाकरे गटाचं आंदोलन होतं, तर त्या पद्धतीने ते बॅनर खाली होतात. आणि हे काय माहिती आहे का, अनेक हिंदू संघटना याच्यात सहभागी आहेत, जवळजवळ सतरा ते अठरा हिंदू संघटना या आंदोलनामध्ये सहभागी आहेत. आता आम्ही सर्व हिंदू म्हणून इथं आलो की बाबा हिंदूंच्या नेतृत्व करण्यासाठी, हिंदूंची मागणी इथे मांडण्यासाठी आलो. पण जेव्हा ब आंदोलन करण्याचा विषय असेल घंटानादचा, त्यावेळेस ते बॅनर वेगवेगळे असतात ना, तेव्हा पक्षाची ताकद पण दाखवावी लागते की बाबा ठीक आहे माझा पक्ष, आणि पक्षात असल्याकारणाने त्या गोष्टी कराव्या लागतात. त्यामुळे ते आंदोलन तर पक्षाच्या बॅनरखाली वेगवेगळे होणार आहे.
बकरीदच्या दिवशी मुस्लिम समाज जो नमाज पडतो त्यावेळेला मंदिर बंद केलं जातं आणि हिंदू भक्तांना प्रवेश नाकारला जातो. इथे जे आले पक्ष म्हणून आम्ही लेबल लावून नाही आलेलो आहे, हिंदू म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहे. हिंदूमध्ये आमच्याबरोबर आमदार साहेब आहेत, नंतर पराग तेली, नंतर अनेक पक्षाचे लोक आहेत. इथे हिंदू म्हणून आम्ही एकत्र आलेलो आहे. आमचं असं म्हणणं आहे की मंदिर त्यावेळेला बंद ठेवणं हे आमच्या अस्मितेचा प्रश्न आहे. ज्या हिंदूंची अस्मिता दुखवली जाते, घटनेने आम्हाला अधिकार दिला आहे कधीही जाऊन दर्शन घेण्याचा, तो रोखला जातो आणि तो पोलीस प्रशासन रोखतं. ह्या निषेधार्थ घंटानाद आंदोलन दिघे साहेबांनी सुरू केलं. ते आज काय चालू आहे. आज पस्तीस वर्ष झाले, अनेक सत्ता आल्या, अनेक सत्ता गेल्या, परंतु हे आंदोलन चालूच आहे. फक्त याला अपवाद तीन वर्ष झाला, जेव्हा नवरात्र उत्सवात बकरी ईद आली त्यावेळेला प्रशासन, पोलीस प्रशासनाने आम्हाला रिक्वेस्ट केली, आम्ही मंदिर सुरू ठेवलं आणि तिन्ही वर्ष मंदिर सुरू असताना, दर्शन सुरू असताना नमाज पण पडला गेला आणि मुस्लिम समाजाचं नवरात्र उत्सव समितीतर्फे स्वागत गुलाबपुष्प देऊन आणि पेढे वाटून केलं गेलं. मग जर ही प्रथा चांगली होती तीन वर्ष, तर त्याच्यानंतर पोलीस प्रशासनाने परत बंदी आणायला नाही पाहिजे होती आणि हिंदू भक्तांना रोखलं गेलं नाही पाहिजे होतं नमाजाच्या वेळेस. हे आम्ही आत्ता डी सी पी साहेबांना सांगितलं की कधीतरी आपण डेअरिंग करायला पाहिजे, कधीतरी विश्वास ठेवायला पाहिजे आमच्या लोकांवर आणि तुम्ही मुस्लिम समाज आणि हिंदू समाज एकत्र बसून द मंदिराची उघडं ठेवून नमाज पण प अदा झाला पाहिजे. अशा दोन्ही गोष्टी झाल्या पाहिजेत. हे आंदोलन जर सतत राहील तर एक दिवशी हे आंदोलन चिघळेल आणि मोठे घटना घडण्याची संगत कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. हे पोलीस प्रशासनाने विचार करण्याची गरज आहे आणि ते करण्यासाठी आम्ही ही रिक्वेस्ट केली. आम्ही सर्वजण एकत्र आलो. पक्ष इथे पक्ष लेबल नव्हतं, इथे हिंदू म्हणून आम्ही आमची अस्मिता दुखवते आणि ती सांगण्यासाठी इथे डी सी पी साहेबांकडे आम्ही आलेलो आणि त्याप्रमाणे आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. त्यांनी आम्हाला दोन दिवसात विचार करून आम्ही कळवतो असं सांगितलेलं आहे. आम्ही हे पण सांगितलं, जरी आंदोलन झालं तर आमच्याकडनं पूर्ण सहकार्य असणार, कारण आमची काही इच्छा नाही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न व्हावा निर्माण व्हावा ही आमची इच्छा नाही आहे आणि त्याच्यासाठी आम्ही सहकार्य करू. परंतु हे कित्येक वर्ष चाललं आहे, आमच्या अस्मितेचा पण काही विचार केला गेला पाहिजे ना. एका समाजाला न्याय देताना दुसरा समाज जर दुखवला जात असेल तर त्याचा विचार केला गेला पाहिजे. घंटानाद आंदोलनात वेगवेगळ्या बॅनरखाली आलं जातात, परंतु जेव्हा एखादी घटना घडते, जेव्हा पोलीस प्रशासन, तेव्हा आम्ही एकत्र येऊनच आमचं निवेदन देतो. तिथे त्या पक्षाचं महत्त्व असतं, त्यामुळे ते कार्यकर्ते त्या पक्षाच्या लेबलखालीच येणार आहे. त्या त्या तो काय विषय नाही आहे, परंतु याचा अर्थ आम्ही वेगवेगळे हिंदू म्हणून वेगवेगळे नाही आहे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।